अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुखासमाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बघा, उद्या आहे 21 सप्टेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे पितृपक्षातील भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थी. बघा, ही चतुर्थी तिथी आपण गणपती बाप्पांना समर्पित करतो. प्रत्येक महिन्यामध्ये बघा दोन चतुर्थी येतात. एक म्हणजे कृष्ण पक्षातील, जिला आपण संकष्टी चतुर्थी म्हणतो, आणि शुक्ल पक्षात येते तिला विनायक चतुर्थी म्हणतो. अश्विन महिना सुरू झाला आहे आणि बघा, अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी, ती पितृपक्षामध्ये येते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला गणपती बाप्पांची आणि तुमच्या पूर्वजांची कृपा प्राप्त होईल. बघा, अशा या संकष्ट चतुर्थीचा प्रारंभ शुक्रवारी दिनांक 20 सप्टेंबरला रात्री 9:15 होणार आहे आणि तिची समाप्ती 21 सप्टेंबरला संध्याकाळी 6:13 होणार आहे. पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीला विधीपूर्वक बाप्पांची तुम्हाला पूजा करून ब्राह्मणाला दान दिल्याने व्यक्तीचे सर्व संकटे नष्ट होतात. या संकष्टी चतुर्थीला अनेक शुभ योग जे आहेत तर ते तयार होत आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनेक पटींनी फळ प्राप्त होईल. पितृपक्षामध्ये येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हर्ष योग तयार होत आहे, त्याचबरोबर शिववास योगसुद्धा तयार होणार आहे. आणि या योगामध्ये या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर बाप्पा त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ देतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बघा, उद्या आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरामध्ये आपल्याला या एका झाडाचे पान आणायचे आहेत. हे पान आणल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुम्ही बापांच्या चरणी बापांच्या अर्पण केली तर तुमच्या कृपेने सर्व 7 पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होऊन सुख सौभाग्य वाढेल. तसेच जीवनातील सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होऊन प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश येईल. असा हा अतिशय प्रभावी असा उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची तुमच्या उत्तरे मिळून जातील. तसेच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. पहिला उपाय हा तुमच्या घरातीलच आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, दुःख संकट हे नष्ट होण्यासाठी, आणि दुसरा जो उपाय आहे हा तुमच्या मनामध्ये कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी सांगणार आहे.
बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे दोन्ही उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचे आहेत. सकाळी बघा तुम्हाला 12 वाजण्याच्या आत हे जे दोन्ही उपाय आहेत हे खूप प्रभावी उपाय आहेत, ते उपाय तुम्हाला करायचे तर आहेतच. बघा, जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणामधून घरामधून निघून जात असेल, सतत आर्थिक चणचण तुम्हाला भासत असेल, तसेच घरावरती जास्त प्रमाणामध्ये बघा कर्ज झालेलं असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत संकट, विघ्न, अडचणी येत असतील, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं जे आहे ते पूर्ण होत नसेल, कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, घरामध्ये आजारपण हे वाढत असेल, तर बघा तसेच बघा घरामध्ये कसं होतं, सततचे वाद विवाद, कलह, भांडणे यासारख्या गोष्टी जर घडत असतील तर पहिला उपाय तुम्हाला त्यासाठी करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला काय करायचा आहे तर बघा, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्याकडे बघा लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड असेल तर ते तुम्ही परिधान करू शकता. यानंतर बघा आपल्याला आपली जी नित्य नेहमीची देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. ती करून झाल्यानंतर तुम्हाला देवघर स्वच्छ करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गम गणपते नमः किंवा तुम्ही मग गणपती बाप्पांच्या अथर्व शीर्षाचं सुद्धा पठण करू शकता. हे पठण करतच तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना तुम्ही गळतीचा सुद्धा वापर करू शकता, जेणेकरून पठण करत असताना तुम्हाला कोणत्या अडचणीसुद्धा येणार नाहीत. आणि त्यानंतर हे जे बाप्पांना अभिषेक करून झालेलं जे पाणी आहे ते पाणी ते तीर्थ बनलेलं आहे, त्यामुळे ते सर्वांनी घरामध्ये तीर्थ म्हणून प्यायचं आहे. आणि उरलेलं जे पाणी आहे ते पाणी तुम्ही तुमच्याकडे पिण्याचा माठ असेल, हंडा असेल, घागर असेल, त्या सगळ्यामध्ये तुम्हाला हे पाणी ओतून द्यायचं आहे. यानंतर बघा गणपती बाप्पांना तुम्हाला देवघरामध्ये ठेवून बाप्पांना धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि बाप्पांना गंध टिळक लावायचा आहे. त्या टिळकावरती तुम्हाला अक्षदा लावायच्या आहेत. बाप्पांना तुम्हाला जास्वंदाची लाल पिवळी फुलं जी आहेत ती अर्पण करायची आहेत, तसेच दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला करायचा आहे. अशा बघा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करत असतो तेव्हा सर्व देवी देवतांचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला मिळत असतात आणि आपल्याला आपल्या उपायांचं जे काही शीघ्र फळ आहे ते लवकरात लवकर प्राप्त होत असतं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्हाला त्यामध्ये पिण्याचे पाणी घालायचे आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हे पाणी आणि अगरबत्ती घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या अगदी घराजवळ असणाऱ्या रुईच्या झाडापाशी.
आणि रुईच्या झाडामध्ये बघा साक्षात माता लक्ष्मीलाच प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या रुईच्या झाडाची जी मुळं असतात ना, तर त्या या मुळामध्ये साक्षात गणपती बाप्पा वास करत असतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, संकट दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणूनच हे जल आपल्याला त्या रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे आणि पान तोडताना तुम्हाला मनोभावे बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मनातील ही इच्छा पूर्ण होण्यासाठी, मी अमुक अमुक इच्छा पूर्ण होण्यासाठी हे पान तोडत आहे आणि ते पान तुम्हाला तोडायचं आहे आणि घरी आणायचं आहे. घरी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि तुम्हाला ते पुसून घ्यायचे. त्यानंतर हे पान तुम्हाला खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे किंवा मग तुम्ही एखाद्या दगडाने थोडंसं ठेचून घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर या पानामधून आपल्याला 1 ते 2 थेंब रस जो आहे तर तो रस तुम्हाला काढायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिवामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि या आपल्याला बघा याच्यामध्ये एक फुलवात जी आहे तर ती फुलवात लावायची आहे आणि त्या तुपामध्ये तुम्हाला या रुईच्या पानाचे जे काही 2 ते थेंब रसाचे होते ते रसाचे थेंब तुम्हाला टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि बाप्पांसमोर बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. यानंतर बघा दोन्ही हात जोडून तुम्हाला अगदी मनोभावे गणपती बाप्पांना तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. आणि संध्याकाळी तुम्हाला बघा काय करायचं आहे की त्या दिव्यामध्ये असणारी जी वात आणि त्या वातीसोबत तुम्हाला 2 अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि कापराच्या वड्या घेताना तुम्हाला या ठिकाणी भीमसेनी कापराच्या वड्या घेऊ शकता. भीमसेनी कापराच्या वड्यांचे भरपूर फायदे आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साध्या कापराच्या वड्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. आणि तो कापूर जो आहे तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्याचा धूर जो आहे तो तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि फिरवत असताना तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या बाप्पांच्या प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि हा जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवून तुमच्या घरामधील सर्व अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. यानंतर बघा दुसरा जो उपाय आहे तो आपल्या मनामधील इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. बघा प्रत्येकाच्या मनामध्ये कोणती ना कोणतीही इच्छा असतेच, असा कोणीही व्यक्ती नाही की त्याच्या कोणत्याही इच्छा नसतील. बघा आपल्या मनामध्ये इच्छा असतातच आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. परंतु बघा कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही कुठलीही आपली इच्छा जी आहे ती पूर्ण होत नाही. आणि म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांच्या कृपेने मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होणे बघा आपण हा उपाय करणार आहोत. तर हा उपाय जो आहे तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक जास्वंदाच्या झाडाचे पान लागणार आहे. आणि ज्या जास्वंदाच्या झाडाला बघा लाल फुलं येतात त्या जास्वंदाच्या झाडाचं एक पान तुम्हाला लागणार आहे.
आणि बघा अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं ही बघा अतिशय प्रिय आहे, तुम्हाला माहीतच आहे. त्याचबरोबर बाप्पांना या जास्वंदाच्या झाडाची पानं देखील प्रिय आहेत. म्हणून आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे आणि पान घेताना तुम्हाला चांगलंच घ्यायचं आहे. कुठेही तुटलेलं, खराब झालेलं, कीड लागलेलं पान जे आहे ते तुम्हाला या उपायासाठी घ्यायचं नाही आणि हे पान तुम्हाला देठासकट चांगलं असलेलंच बघून घ्यायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला त्या झाडाची एक काडीसुद्धा घ्यायची आहे. यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि पान धुवून काढल्यानंतर हा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर बसूनच करायचा आहे. त्यासाठी तुम्ही आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती तुम्हाला बसायचं आहे आणि थोडेसे हळदी कुंकू अक्षता पाणी टाकून तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. आणि ही जी काडी आपण घेतलेली आहे त्या झाडाची, तर ती काडी जी आहे ते तुम्हाला त्या पेस्टमध्ये बुडवायची आहे आणि त्या पानावरती तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ना तर ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आणि इच्छा लिहिताना तुम्हाला बघा एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. अखंड तांदूळ या ठिकाणी घ्यायचे आहेत. अखंड म्हणजे कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा खंडित झालेले तुकडा तांदूळ तुम्हाला या ठिकाणी वापरायचा नाही आहे. आणि ते तांदूळ तुम्हाला प्लेटमध्ये टाकून त्याच्यावरती तुम्हाला हे जे आपण जास्वंदीचं पान घेतलेलं आहे ते पान ठेवायचं आहे. आणि हे पान ठेवताना बघा देठ जो आहे तो बाप्पांकडे असायला हवा, तांदळावरती ठेवायचे आहेत. आणि हे पान तांदळावरती ठेवून ही प्लेट तुम्हाला बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला या पानाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर 21 दुर्वांची जुडी तुम्हाला बाप्पांना अर्पण करायची आहे. एक जास्वंदाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता. आणि जर समजा तुम्हाला जास्वंदाचं फूल नसेल तर ऋतुमानानुसार तुमच्याकडे जी काही फुलं उपलब्ध होतील त्यातलं एखादं फूल तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर धूप दीपाने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि बाप्पांसमोर बसून तुम्हाला ओम गम गणपते नमः या प्रभावी मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि 3 वेळा तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर बघा दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांना तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर हे पान बघा दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बाप्पांसमोरच ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतर हे पान तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि त्या पानासोबतच तुम्ही ज्या पानाखाली ते तांदूळ ठेवले होते अक्षदा, तर त्यातील तुम्हाला 21 अखंड तांदूळ त्या पानावरती ठेवायचे आहेत. त्या ज्या दुर्वा तुम्ही बाप्पांना अर्पण केल्या होत्या तर त्या दुर्वा तुम्हाला त्या पानावरती ठेवायच्या आहेत. आणि बघा एक दोरा घेऊन तुम्हाला ते तांदूळ त्या दुर्वा त्या पानामध्ये बांधायचे आहेत. आणि हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या मंदिरामध्ये जायचं आहे, बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि बाप्पांना तुम्हाला हे जे पान आहे ते अर्पण करून यायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तिथे व्यक्त करायची आहेत. आणि असा बघा हा अतिशय प्रभावी असा उपाय तुमच्या केल्याने तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असतील तर ते पूर्ण होतात. आणि बघा तुम्ही कुठलेही प्रयत्न केले नाहीत, कष्ट केले नाहीत, उपाय केले नाहीत तरी तुमची इच्छा पूर्ण होणार आहे का, तर नाही. उपाय तापाने कोणतीही इच्छा पूर्ण होत नसते, त्याला लागते ती नशिबाची साथ. त्यामुळे आपण हे जे का उपाय सेवा आहेत ना तर ते करत असतो.
हे जर उपाय केला तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण असेल तर ती पूर्ण होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.